आज लासलगाव इथे गणेशनगरमध्ये गणेश मंदिरामध्ये आज आपण बांधकाम महिला अ, योजनेचा एक आपण अ, नोंदणीचं दोन दिवस शिबिर घेत आहोत. ते शिबिर आज आणि उद्या सकाळी नऊ ते पाच असं चालणार आहे. अ, त्या शिबिरासाठी अ, बांधकाम हा जरी शब्द असला पण बांधकामाव्यतिरिक्त अ, ज्या गोणी कामगार महिला आहेत, ज्या घरकाम करण करणाऱ्या महिला आहेत अ, किंवा धुणंभांडी करणाऱ्या महिला आहेत किंवा ज्या शेतावर मजूर म्हणून अशा काम करतात किंवा कुठल्याही फील्डमध्ये ज्या महिला काम करतात, अशा सगळ्या प्रकारच्या महिला या शिबिराद्वारे त्यांचं रजिस्ट्रेशन करू शकतात आणि नोंदणी करू शकतात. या नोंदणीसाठी अ, जे महिलांना जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत तर ते एक आधार आधार कार्ड अ, पाहिजे त्यांना, त्याच्या रेशन कार्डची झेरॉक्स, अ, त्यानंतर मतदानाची झेरॉक्स आणि बँकेचं पासबुक, हे असे चार पेपर्स याची झेरॉक्स पाहिजे आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त दोन फोटो त्यांनी त्या फॉर्म फॉर्मसोबत जोडून द्यायचे आहेत. आणि त्यानंतर अ, म- शासनातर्फे त्यांना मोफत ही भांडी तर मिळणार आहेतच, परंतु फ- या याच्या व्यतिरिक्तसुद्धा खूप काही प्रकारचे फायदे या कामगार महिलांच्या ज्या योजनेसाठी मिळणार आहेत. अ, ज्या म- महिलांची याच्यामध्ये नोंदणी होणार आहे त्याच्या घरातल्यांच्यासाठी जर अ, एखाद्या कामगाराचा अ, जर ॲक्सिडेंटल मृत्यू झाला तर त्याच्यासाठी पाच लाख रुपये हे सरकार देणार आहे. जर नैसर्गिक मृत्यू जर झाला तर त्याच्यासाठी सुद्धा दोन लाख रुपये हे सरकार देणार आहे. आणि त्यानंतर जर त्या अ, कामगारांनी त्यांच्या घरातल्यांनी जर घरासाठी कर्ज घेतलेलं असेल तर त्या कर्जासाठी अनुदान दोन लाख रुपये एवढं हे आपलं सरकार हे त्याच्यासाठी देणार आहेत. त्याच्यानंतर काही जणांचे जर पाल्य आपले जर शाळेमध्ये शिकत असतील, पहिली ते आठवीसाठी सुद्धा अडीच हजार रुपये दर प्रत्येक वर्षी हे सरकार आपल्याला देणार आहे.
त्याचप्रमाणे बंधूंनो, महाराष्ट्र सरकार, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मागच्या महिन्यामध्ये सुद्धा महाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अजितदादा पवार आले होते.
आणि त्यानंतर नववी दहावीसाठी सुद्धा पाच हजार रुपये आणि जे ग्रॅज्युएशन करतायत, त्यानंतर जे काही इंजिनिअरिंगला आहेत, मेडिकलला आहेत, त्यासाठी सुद्धा सरकार ह्या योजनेच्या माध्यमातून हे म मदत करत असतं.
त्यावेळेलाच त्यांनी सांगितलं की मी महिलांसाठी एक वेगळी स्कीम अजून तयार करतो.
अ, काही जणांचं जर इंजिनिअरिंगला असेल तर त्याच्यासाठी सुद्धा दरवर्षी साठ हजार रुपये हे सरकार ह्या योजनेद्वारे मदत करतं.
तर आज इथे या ठिकाणी आपल्या लासलगावमध्ये बारदान कामगार,
अ, जर मेडिकलला असेल तर दरवर्षी एक लाख रुपये एवढं मेडिकल स्टुडंटसाठी हे सरकार मदत करणार आहे.
भांडी.
अ, त्यामुळे ह्या योजनेचे खूप काही फायदे आहेत. अ, शैक्षणिकसाठी असतील, त्याच्यानंतर गृहकर्जासाठी असतील, अ, त्यानंतर एक वेगवेगळ्या प्रकारचे सगळे योजना आहेत, तर त्याचेसुद्धा अ, फायदे आहेत. तर मला मी लासलगाव आणि लासलगाव परिसरातील सर्व मी महिलांना आवाहन करते की त्यांनी या योजनेचा जरूर लाभ घ्यावा. हे शिबिर दोन दिवस चालणार आहे आणि अ, गणेशनगर गणेश मंदिरामध्ये हे चालणार आहे, तर त्या सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.